तर मग नमस्कार मित्रांनो, आमच्या सासरवाडीमध्ये हे जे झाड आहे आंब्याचं, त्या झाडावर हे पाड तुम्हाला दिसतंय का नाही दिसतंय माहीत नाही, मी झूम करून दाखवतो तुम्हाला. त्या ते पाड आहे हा, लय पिवळा छोटं पाड आहे आणि ते आता काढण्यासाठी हे बघा, हे
कशी
झाडावर येलेली आहे आणि यशस्वीरित्या ती मला वाटतं झाडावर चढून ती पाड काढल्याशिवाय राहणार नाही हे मला माहिती आहे. कारण जी मी त्याला लय शिकवलं आहे काही.
तुम्ही नाही शिकविलं, मी लहानपणीपासून आमचं घर इथं म्हणलं आंब्यावर इथून वरी मला चढता येत नाही. ते हलत नाही फटा.
वरी एक ना वरी.
इथून वरी कसं म्हणजे मी लहान होते तरी मला जमत नाही.
हा एक तिथून वरी. आ, वरी यावं लागतंय तिथून कसं जमन ग?
मग इथून वरी.
हा तिथून वरी ये. काय होत नाही, मी आहे. हा.
माझा हात पाय मोडून.
आ, काय होत नाही म्हणलं, मी असल्यावर काय लोड घेते का तू?
बाबा इथं हात पुराणा ना पाय पुराणा, कसं येऊ?
पाड त्या का तो पाड. हा ह्यो पाड इकडं यंग वरी.
मला नाही येत.
अगं यंग ना वरी, काहीतरी भीती यंग.
मी म्हटलं इथं येऊन हवे.
काय होत नाही.
अरे उतर आहे बाई. आता हला ना ना.
मग वरी यावं लागतं म्हणा.
तिथं कशी येऊ एवढूश फाटे इथं.
ते हो ह्याच्या यंग तिथून ते हल्ली फाट्यात.
माझं इथून मला पाय तर पुराण झालं.
मग जाऊ दे, नाही का जमत तुला?
आता मी उतरू कशी? मला घ्या खाली.
ते तू तुझं बघ आता काय आहे ते.
वारे म्हणजे पाय नाही भेटला की शहाणेच आहे.
तो जर पाड आणला असता काढून तर मग काही झालं असतं, मग तुला मी उतरितो.
खाली पलीकडं वा. मला लय हाईटची भीती वाटते. उतरा की घ्या ना, मी मारू इथून उडी. तुम्ही मला खांद्यावर घेता खांद्यावर.
अरे तू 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 तुझं बघ बाबा काय आहे ते. पाड नाही काय नाही, पाड जर आणला असता तर काही झालं असतं.
काय बसलं बिजून उगाच.
रिकामी हाताने यायला आली तू खाली.
ए आटकुल्यात बुटकुले उतरा. जय बजरंग बली.
बाबा पडती आता ही खाली,
ए ग बसा.
100% पडणार आहे. पडती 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 पडती.
तुम्हाला माहिती हिला गडबड गडबड केली की जमत नाही.
तो पाड तर तसाच राहिलाय. अर उतर लवकर, उतर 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 उतर. पाड तसाच आहे आणि रिकामच ही परेशान झाली. काही कामाची ना काही, रिकामी वाजायची ही पोरगी ही.
ए, गप.
मी म्हणलं आता एवढ्या डेरी निघली काढते का की पाड. ही तर एकदम बोगस निघली तू, बोगस.
आणि तुम्ही कसले?
ओरिजिनल माणसं कशी असतात माहिती? ओरिजिनल माणसं माझ्यासारखी. बघा आता मी कसा काढतो पाडते.
तुम्ही चढून काढणार आहे?
हा.
बर, घ्या इकडं मोबाईल सगळ्यांच्या समोर असली.